सूचना मिळेपर्यंत कुठल्याही पक्षाच्या बैठकीला जाऊ नका, प्रकाश आंबेडकरांच्या सूचना. तर अशा सूचना देऊ नका, पाच मार्चच्या बैठकीत तोडगा निघेल, महाविकास आघाडीच्या नेत्यांची भूमिका. भाजपच्या पहिल्या यादीत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेत त्या कृपाशंकर सिंग यांना उमेदवारी, मात्र गडकरींचं नाव नाही, उद्धव ठाकरेंची भाजपवर टीका. मविआचे लोकसभेसाठीचे बेचाळीस उमेदवार ठरलेत, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. तर सहा जागांवर तिढा कायम, पुढच्या बैठकीत तोडगा निघण्याची शक्यता. आम्ही योग्य वेळी योग्यच निर्णय घेत असतो, भाजप प्रवेशाच्या चर्चेवर खासदार नवनीत राणांचं सूचक विधान. तर भाजपनं युवा स्वाभिमानी पक्षाला संपवू नये, बच्चू कडूंचा टोला. भाजपच्या एका मोठ्या नेत्यानं प्रतिज्ञापत्र लिहायला सांगितलं होतं, त्यांचं ऐकलं असतं तर तेव्हाच सरकार पडलं असतं, अनिल देशमुखांचा मोठा गौप्यस्फोट. लोकसभेपूर्वीच धाराशिवमध्ये आरोपांच्या फैरी, खासदार केला पण अपयशी ठरला, तानाजी सावंतांचा घणाघात. तर पाच वर्ष लोकांची कामं केलीत, ओमराजे निंबाळकरांचं उत्तर. कपिल पाटलांची जेडीयूला सोडचिठ्ठी, धारावीतल्या कार्यक्रमात ठाकरेंच्या उपस्थितीत नव्या पक्षाची घोषणा करणार. कथित भोसरी भूखंड घोटाळ्याप्रकरणी एकनाथ खडसेंना हायकोर्टाचा दणका, गुन्हा रद्द करण्याची याचिका फेटाळली. कथित शिखर बँक घोटाळा प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता, आर्थिक गुन्हे शाखेच्या क्लोजर रिपोर्ट विरोधात ईडीची हस्तक्षेप याचिका. आणि फडणवीसांचा माझ्यावर हल्ला करण्याचा डाव, अटक करून दाखवा, मराठा काय असतो ते दाखवतो, जरांगेंचा इशारा. तर उद्यापासून नेत्यांना गावबंदी करण्याचं आवाहन.